CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
आज कोल्हापूर कलेक्टरऑफिस जवळ सर्वपक्षीय महाराष्ट्रसमिती संघर्ष आज 13/8/2024 रोजी विशाळगड आणि गजापूर येथे दंगल प्रकरणाबद्दल ज्या लोकांनी दंगल घडवली त्यांना तात्काळ अटक करण्यासाठी, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आज ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये दलित महासंघ मोहिते गट, अन्य कोल्हापूर संघटना यांचा सहभाग होता. यामध्ये कलेक्टर साहेबांना प्रमुख मागण्या अशा होत्या की जातीय दंगली आणि वादविवाद करणाऱ्या आणि कठोर कारवाई करण्याबाबत आणि कोल्हापूरचे महेंद्र पंडित पोलीस अधीक्षक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. विशाळगड आणि गजापूर येथे लावण्यात आलेला 144 कलम लवकरात लवकर हटवण्यासाठी आणि या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड कोण आहे त्याचा शोध घेऊन ते याच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी दलित महासंघ संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते, राज्य संपर्क प्रमुख माननीय डॉक्टर गणेश वाईकर, राज्य संपर्क प्रमुख माननीय वनिताताई कांबळे, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय टिपूभाई पटवेकर, अल्पसंख्याक राज्य उपाध्यक्ष माननीय सनाउल्ला बावचकर, महाराष्ट्र निरीक्षक माननीय विजयभाऊ घाडगे, पश्चिम राज्य खजिनदार राजीव सनदी, माननीय महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय सलीमभाई मुल्ला, पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय तात्यासाहेब देवकुळे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर महावीर चदशिवे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सनीभाऊ लिगाडे आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
हे जे अधिकार त्यांनी स्वतःच्या बंधनात अडकवून घेऊन हल्ला केला गेला, हा अत्यंत निंदनीय आहे. ह्या गोष्टीचा पहिला मी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. या कोल्हापूरच्या शाहूनगरीत आम्हाला आज पण अभिमानानं आल्यास एवढा आनंद होतो की ज्या भारताचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलं गेलं, त्या बाबासाहेबांच्या पाठीमागं छत्रपती शाहू महाराजांचा आशीर्वाद राहिला गेला. म्हणून आज सुद्धा आपण अभिमानानं म्हणतो की छत्रपती शाहू महाराजांच्या सहकार्यामुळं बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालं. त्यांच्या कुटुंबियांचा व त्यांच्या वारसदारांचा आज सुद्धा आम्ही आदर करतो. पण हे जे वारसदारांनी किंवा त्यांच्या साथीदारांनी केलेलं जे कृत्य आहे, हे अत्यंत घृणास्पद कृत्य आहे. महाराजांच्या बरोबर ज्या काही गोपनीय गोष्टी घडत होते किंवा गोपनीय साथीदार होते, ते मुस्लिम होते. महाराजांच्या इतिहासात बऱ्याचशाच मुस्लिमांची नावं नोंदली गेली. महाराजांची महाराजांचे बरेच साथीदार हे मुस्लिम होते नेले. महाराजांनी कधी जातीय धर्म केला नाही, जातीय धर्माची विभजना केली गेली नाही. पण हे जे लोक करत आहेत RSS यंत्रणा व मनुवादी, हे जे चांगलं काम केलेल्यांच्या खांद्यावर एक जातीय धर्म दंगल घडवत खांद्यावर बंदूक देऊन जे मुस्लिम हिंदू दंगल घडवायची किंवा अनेक जातीयांना भडकवून मुस्लिमांशी वाद घडवण्याचा प्रयत्न करायचा आणि मुस्लिम हे दंगलखोर आहेत हे असं दाखवून द्यायचं काम हे लोक करत आहेत. पण मला एवढंच सांगायचं आहे की त्या ठिकाणाला गजापूरला आणि विशाळगडला जो काय हल्ला झाला गेला त्यामध्ये आरोपीही जाहीर झालेले आहेत. कोण आरोपी आहेत ते माहितीही झालेलं आहे. मग अटक करण्यास उशीर काय केलेला आहे? पूर्वीच्या काळात एक किस्सा सांगेन मी. राजीव शेट्टी साहेबांनी ऊस दराचं आंदोलन जाहीर केलं होतं आणि शिरोलीला त्यांचा रास्ता रोको होता आणि शिरोलीला रास्ता रोको होता आणि मला वाटतं राजीव शेट्टी साहेब त्यावेळेला खासदार होते आणि ते मुंबईत होते आणि दिल्लीला होते सॉरी. आणि दिल्लीत असताना तिथं एक पोलिसांची आणि आंदोलकांची बाचाबाची झाली आणि त्यात एक पोलीस मृत्युमुखी पडला गेला. पण ते दिल्लीत असताना सुद्धा त्यांच्यावर खासदार असताना त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला होता. मग मला म्हणायचं आहे, एक लोकप्रतिनिधीपेक्षा जे जातीय दंगलखोर एवढे मोठे आहेत का, त्यांना अटक का केलं गेलं नाही? आणि अटक झाली पाहिजे होती. त्यांच्यावर नियमाप्रमाणे जे काय 452 असेल, घरात घुसणे, महिलांना मारहाण करणे, लहान मुलांना मारहाण करणे, देवस्थानची फोडतोड करणे, असे बरेचसेच गुन्हे आहेत, ते दाखल व्हायला पाहिजे होते, अटक व्हायला पाहिजे होती त्यांच्यावर. त्यामुळे पोलिसांनी जो प्रकार केला.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. दुश्मन को ऐसा लगता है.